नमस्कार. मी दत्तात्रय वारे, वाबळेवाडीच्या शाळेमध्ये मुख्याध्यापक म्हणून गेली 9 वर्ष काम केलं. माझं लहानपणीचं माझं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये झालं आणि एक सर्वसाधारण पद्धतीची शाळा, जी प्रत्येक गावामध्ये ज्या पद्धतीचं शिक्षण मिळतं अशा पद्धतीचं शिक्षण मीही घेतलं. आणि साधारण त्या वयापासून जिल्हा परिषदेच्या शाळेचं शिक्षण नेमकं कसं असतं आणि कसं असायला पाहिजे आणि आत्ताच्या याच्यामध्ये बाहेरची तुलना करता ह्या शिक्षणामध्ये काय आणखी आपल्याला बदल असणं अपेक्षित आहे आणि ते बदल नेमके कोणते असले पाहिजे, त्याचा काय परिणाम होऊ शकतो, ह्या सगळ्याचा विचार आणि ह्या विचार प्रक्रियेतून झालेले काही निर्णय, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांच्या बरोबर नेहमीच <clears throat> सुसंवाद असतो माझा. त्या सुसंवादातून विद्यार्थ्यांकडून आलेल्या काही प्रतिक्रिया किंवा काही त्यांच्या मागण्या किंवा त्यांचे काही इनपुट्स शिक्षणासंदर्भातले हे बरोबर एका डिझाईनमध्ये टाकून तो एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं शिक्षण म्हणा किंवा भविष्यवेधी शिक्षण म्हणा, त्या पॅटर्न एक कसा असावा त्याचं एक उत्तम उदाहरण या वाबळेवाडीच्या शाळेमध्ये उभं राहिलं. लहानपणी शिकत असताना <clears throat> अनेक म्हणजे ज्याला आपण ज्याची नोंद घेत नाही अशा काही गोष्टी पण शाळेमध्ये त्यावेळेस जाणवत होत्या आणि त्याचं इथं इम्प्लिमेंट किंवा त्याचं रिफ्लेक्शन इथं दिसेल याची व्यवस्था आम्ही केलेली आहे. त्यातले एक काही गोष्टी प्रामुख्याने ज्या आहेत त्या मला इथं मांडावं वाटतील. पहिली मुख्य गोष्ट होती की ती त्या शिक्षकांशी असणारं आमचं बॉन्डिंग. <clears throat> समजा त्या शाळेमध्ये मी लहान असताना आम्हाला शिकवायला जे झेंडे गुरुजी होते त्या झेंडे गुरुजींशी माझं असणारं जे बॉन्डिंग होतं किंवा जी अटॅचमेंट होती आमची, तर ती गोष्ट फार महत्त्वाची आहे मुलांच्या शिक्षणामध्ये किंवा शिकण्यामध्ये. असं नेहमीच मला वाटत आलं की एक मुलांनी शाळेत आल्यानंतर त्यांची सगळी नाती शिक्षकामध्ये पाहावीत आणि शाळेच्या गेटमधून एंट्री केल्यानंतर त्याला कुठल्याही त्यांनी तो कोणी इतर कोणीही नसावा, त्याची जात, धर्म, पंथ, भाषा हे सगळं सोडून तो शिक्षकाशी एकरूप व्हावा आणि शिक्षकाशी एकरूप जर तो झाला तरच खऱ्या अर्थाने आपल्याला त्याच्यासाठी योग्य पद्धतीचं वातावरण किंवा योग्य पद्धतीचं एन्व्हायरमेंट आपण तयार करू शकलो असा त्याचा अर्थ होतो. मुलं शिकणार का नाही शिकणार हे त्या बॉन्डिंगवरच अवलंबून असतं. पुढं किती चांगला शिक्षक आहे किंवा किती चांगल्या पद्धतीचं साहित्य आहे किंवा कोणत्या दर्जाची शिक्षण पद्धतीचा वापर शिक्षकांनी केला ह्याच्याहीपेक्षा त्या शिक्षकाशी त्या विद्यार्थ्याचं नातं कसं आहे, बॉन्डिंग कसं आहे <clears throat> हे फार महत्त्वाची भूमिका घेतं. तो विद्यार्थी शिकेल का न शिकेल याच्यासाठी. मला लहानपणापासून वाटायचं आपण शिक्षक झालं पाहिजे किंवा शिकवण्याच्या किंवा शिक्षणाच्या क्षेत्रात काम केलं पाहिजे, पण हे वाटण्यापाठीमागं कारण असं होतं की मला माझे जे गुरुजी होते, झेंडे गुरुजी, हे आवडायचे आणि झेंडे गुरुजी जे काम करीत होते ते पण आवडायचं. त्यामुळं कदाचित मला असं वाटायचं की आपण शिक्षक झालं पाहिजे किंवा शिक्षणाच्या क्षेत्रात काम केलं पाहिजे. आणि ते <clears throat> ती गोष्ट म्हणजे अगदी ती जी आवड होती शिक्षकांबद्दलची किंवा त्यांच्या कामाबद्दलची, त्या आवडीतून मग त्या त्या गुरुजींशी असणारा माझा संबंध आणि गुरुजींशी माझं असणारं नातं, ते नातं म्हणजे आजपर्यंत नोकरीमध्ये सुद्धा हे जपण्याचा नेहमी प्रयत्न केला मी. त्यातून बरंच काही साध्य होतं. वाबळेवाडी.